नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 20 ऑगस्ट. आपण आज लवकर निघलोय, लवकर उठलो होतो. सो आपल्याला राईड पण घराच्या तिथनंच भेटली आणि कंटिन्यू भेटत गेल्या राईड. आणि आपल्याला फर्स्ट टाइम आज 2.2चा surge भेटलाय. तर कोणत्या ॲपमध्ये surge भेटला आणि आपण कशा प्रकारे काम केलं आणि आपलं वेळेत काम पूर्ण झालेलं आहे, CNG न भरता आहे त्यामध्येच आपलं काम कसं झालं, तर ब्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. आज आपण लवकर निघलो होतो. आपण सकाळी लवकर उठलो, 3:30लाच उठलोय, 3:45 झाले, 4 वाजून 48 मिनिटं आणि आपल्याला फर्स्ट राईड सुद्धा पडली वाकडेवाडी बस स्टँडची. धेगीत नाही, कस्टमरचा कॉल पण झालेला आहे आणि सो आपण निघलोय. फर्स्ट राईड आपली झाली, 239 कस्टमरचं बिल झालं, त्यांनी 250 रुपये दिलेत आपल्याला. आणि सेकंड राईड म्हणजे भरपूर राईड येत होत्या, कोणती घ्यायची कोणती नाही असं झालं. rapidoला फर्स्ट टाइम बघितलं मी, म्हणजे याच्या आधी एकदा बघितलं होतं पुणे स्टेशनला आणि आता ही माझी सेकंड टाइम होतं की एवढ्या राईड म्हणजे कंटिन्यू चालू होत्या, पण त्या राईड छोट्या छोट्या दिसत होत्या. एक राईड भूमकर चौकातली आली होती 300 रुपयाची, पण ती गेली आणि आता परत आली आहे तीच राईड आहे सेम. मी कस्टमरला कॉल करून विचारलं तर ते वाकडेवाडी बस स्टँडच्या पलीकडच्या साईडला वॉशरूमच्या तिकडे आहेत. आपल्याला आता इथनं पुढून संचेतीच्या अलीकडे ब्रिज खालनं फिरून परत जाऊन तिथं कस्टमरला पिक करायचे. त्यासाठी आधी कन्फर्म घेतलं करून कॉल करून घेतला, कारण परत आपण जायचो तिथं आणि राईड कॅन्सल करायची, परत जर इकडची राईड पडली तर परत आपल्याला उलटं फिरून यावं लागतं. सो आपण आधी राईड कन्फर्म करून घेतली, कस्टमरचा कॉल पण झाला, थांबतो बोललेत. तर आता आपण इथनं ब्रिज खालनं फिरून जाऊया पटकनी आणि ही पण राईड कंप्लीट करू. आता 5 वाजून 22 मिनिटं झालेले आहेत, तर 2-3 मिनिटं लागेल कस्टमरला पोहोचायला, समजा 5 वाजून 25 मिनिटाला. तर 6 वाजेपर्यंत ही राईड झाली पाहिजे माझ्या हिशोबाने, मॉर्निंगला आहे तर. तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. आलोय आपण भूमकर चौकामध्ये, कस्टमरला सोडलंय. 313 रुपये बिल झालं. तर टोटल आपलं अर्निंग झाले 552 आणि 10 रुपये, 562, 560 रुपयाचं आपलं अर्निंग झालेलं आहे rapidoच्या 2 राईड. तर आता इथनं आपण थोडंसं मेन रोडला जाऊ, कारण आतमध्ये हॉस्टेल होतं का PG होतं काय माहिती, सोडायचं होतं तिथं आतमध्ये. तर आता इथं ओला आणि उबेर चालू करतो, कारण rapidoची तर काय वाजली ना आता इथनं. तर अशा वेळी जोपर्यंत वाजते तोपर्यंत rapido चालू व्हायचं, जेव्हा बंद होते तेव्हा आपलं उबेर आणि ओलाला शिफ्ट व्हायचं. तर ठीक आहे, 5 वाजून 54 मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या 2 राईड कंप्लीट झालेत. इथनं आपण आता पुढं मेन रोडला जाऊ आणि बघूया राईड वाजते का, आणि बघू मग पुढं अपडेट करतो कुठं जातोय ते. उबेरच्या अशा ट्रिप पडतात आहेत की आता एक राईड आहे ती 7 किलोमीटर पिकअप न्यायचं आहे आणि 33 किलोमीटरची राईड आहे, काय 40-41 किलोमीटरची राईड आहे आणि 340 रुपये त्याच्यात ते टॅक्स काटणार. म्हणजे कोणती राईड कॅन्सल करून कोणती नको असं झालंय, सगळ्याच राईड कॅन्सल करावं वाटतायत उबेरच्या.
आणि ओलाची काय वाजली नाही सध्या, rapido पण काय एवढ्यात वाजली नाहीये. बहुतेक मला आहे ना वाकडला वगैरे तिकडं जावं लागेल, कारण एक 7-8 मिनिटं झाले आपण वाट बघतोय, राईड काय पडत नाही व्यवस्थित. या पडतात आहेत पण 10-10 किलोमीटर पासून लांब पिकअप दाखवतोय मला. आणि रेट म्हणजे ॲटली 8 रुपये प्रमाणे पण रेट नाही दाखवते उबेरचा सध्या मॉर्निंगच्या टायमिंगला. तर मी वाट बघतोय स्टेशन वगैरे त्या साईडची एखादी पडली तर मग आपण बघूया, कारण गॅस नाही भरलेला आपण, अर्धी टाकी CNG झालेला आहे. भावाने काल नेली होती गाडी, सो तो गॅसचा भरायला लागणार आहे आपल्याला. तर बघूया एखादी राईड व्यवस्थित पडत असेल तर आपण घेऊया. भूमकर चौकातनं आपण जी राईड आणली DY Patil लोगावच्या इथं, कॉलेजच्या इथं हॉस्टेल होतं वाटतं काहीतरी. तर 327 रुपये कस्टमरचं बिल झाले, आपल्याला दिलेत 264 रुपये, एकदम 10 रुपये प्रमाणे रेट आहे. तर ठीक आहे, इथं आपल्याला तिथनं निघायचं होतं, सो आपण ती राईड ॲक्सेप्ट केली. आणि आता इथनं आपल्याला एक राईड भेटली 2.2चं surge आहे, फर्स्ट टाईम 6 महिन्यामध्ये जोपर जेव्हापासून मी उबेर चालू केले या कॅब बिझनेसमध्ये आले, मला डबलचा रेट भेट 2.2, म्हणजे जिथं 100 रुपये भेटायचे तिथं 220 रुपये असं आले फेअर. आता बघूया, कस्टमरचा कॉल पण आला की राईड कॅन्सल करू नका म्हणून. तर ठीक आहे, आपण कस्टमरचं लोकेशनला आलो आहे सोसायटीमध्ये, कॉल केला, येतो बोलले. आणि पुणे रेल्वे स्टेशनची जी जास्त लांब पण नाही आहे, 25-26 मिनिटाची, 5-8 मिनिटाचा पिकअप होता. 30-35 मिनिटाचे 376 का 372 रुपये दाखवलेत. आता बघूया ॲक्च्युअल आपल्याला किती भेटतात, कारण इथनं कॅब बुक होत नसेल त्यांची, असं काहीतरी विषय आहे. तर आपल्याला कळेलच स्टेशनला गेल्यावर, मग करतो अपडेट किती फंड किती फेअर भेटला वगैरे. तर आता ही जी राईड आपण सोडली स्टेशनला, त्याचं फेअर घेतलंय कस्टमरकडनं 2.2च्या हिशोबाने 518 रुपये 11 किलोमीटरचे उबेरवाल्यांनी आपल्याला दिले 382 रुपये. टाइम लागला 27 मिनिटं, 27 मिनिटाचे 382 रुपये दिलेत आपल्याला. आणि फेअर म्हणजे एकदम surge लागलेला आहे. मी त्याची एक व्हिडिओ बनवली छोटीशी, मी टाकून दिली इथं स्क्रीनला वरती, तर ती 1 मिनिटाची काहीतरी व्हिडिओ आहे बघा. तर त्यामध्ये दाखवले त्यांनी surge वगैरे किती काय कसं काय. तर टोटल आपलं अर्निंग झालंय 1210 रुपये. टाइम झालाय 8 आणि गाडी चालली 83 किलोमीटर. आता इथनं आपण RTOच्या इथं CNG भरून घेऊ आणि नंतर आलोय आपण इथं. भोसरीचं लोकेशन होतं, म्हणजे आपण गॅस भरायला निघलो होतो रेल्वे स्टेशनपासून, पण आपण rapido on केलं तर आपल्याला 2 राईड दिसल्या, एक भोसरी आणि एक आणखीन एक कोणती होती. तर आपण भोसरी दिसली, म्हणलं चला भोसरी साईडला जाऊ आणि CNG पण भरता येईल आणि आपल्याला काम पण होईल, ट्रिप पण भेटेल. तर ती वडमुखवाडीची होती, कस्टमरला सोडले, 283 कस्टमरचं बिल झाले आणि टोटल आपलं अर्निंग झाले 1492 रुपये. समजा 1500 अर्निंग झाले. टाइम झालाय 8 वाजून 53 मिनटं. गाडी चालली 106. आज ट्रिप चांगले चांगले पडतात आहेत. आता इथनं पण एक होती खराडीची, पण आपल्याकडं गॅस कमी आहे. तर इथं आपण सिद्धिविनायक वडापाव आपण नेहमी नाश्ता करतो. थोडंसं पुढं नाश्ता करू आणि नंतर मग बघू गॅस कुठं भरतोय किंवा आपल्याला पुण्याच्या साईडची ट्रिप भेटली म्हणजे RTOच्या इथं गॅस भरता येईल आणि तिथनं आपण पुढं ठरवू कुठं जायचं ते. आपण इथं नाश्ता केलाय आणि राईडची वाट बघतोय. आपण इथे नाश्ता केलाय आणि राईडसाठी वाट बघतोय. राईड पडतात आहेत, पण पिकअप लोकेशन खूप लांब आहे. 5 किलोमीटर, 6 किलोमीटर, 8 किलोमीटर. भोसरी इंद्रायणी नगरची राईड मला मोशीत नाही, इथनं चरोलीमधनं पडते. 8-8 किलोमीटरचं पिकअप. तर एवढ्या लांब कोण जाईन पिकअप करायला? तोपर्यंत ती राईड राहतच नाही, कॅन्सलच होती. तर ठीक आहे. तर आपण आता परत थोडंसं वेट करतोय, कारण राईड एकदम आपल्याला गॅस भरायचा आहे मेन. अशा ठिकाणी जायचं का तिथनं आपल्याला CNG भेटेल. तर 1500चं काम झालंय आपलं. 9:30 वाजलेत. एक 20, 25, 35, एक मिनटं, अर्धा तास गेला आपला. इथं नाश्ता वगैरे केला आपण, चहा घेतलाय आणि इथनं आता बघूया परत डिव्हाइस ऑन करू आणि व्यवस्थित एखादी राईड साईड थोडं वेट, 10-15 मिनिटं गेले तरी चालेल, पण आपल्याला जिथनं गॅस भरून पुढं राईड भेटतील अशा ठिकाणचं आपल्याला लोकेशन पाहिजे. सो त्यासाठी थोडंसं वेट करावं लागणार आहे आज, तर आपण करूया. तर आपण आलो आहे स्टेशन रोडला. चरोलीतनं आपल्याला जी राईड भेटली, 298 फेर दाखवलं होतं मला, पण नंतर इथं आपल्याला गर्दी लागली थोडीशी. विश्रांतवाडीच्या पुढं ट्रॅफिक लागलं थोडं, तर त्याचे पैसे बहुतेक एक्स्ट्रा भेटलेले आहेत. 358 रुपये कस्टमरचं बिल झाले आणि मी आत्ता टोटल केली तर सगळी आपली 1193 रुपये आपले rapido, 647 रुपये आपले उबेर आणि 10 रुपये कस्टमरकडनं एक्स्ट्रा. अशी टोटल जर केली तर 1850 रुपये होतात. 1850. गाडी चालली 128.5. टाइम झालाय 10 वाजून 44 आणि दोन काड्या CNG. आणि इथं RTOच्या इथं CNG पंपावर चांगली रांग आहे. म्हणजे जर CNG भरायला गेलो तर माझ्या हिशोबाने एक तासच तिथं लागून जाईल. तर आता इथनं आपण स्टेशन साईडला बघूया आणि कारण दोन काड्या CNG आहे आणि स्टेशन साईडला जाऊ आणि आपल्याला घराकडची राईड आपण टाकून देऊ किंवा आपल्या घराच्या साईडला जी पण राईड आपल्याला भेटेल ती आपण एक्सेप्ट करू, कारण CNG भरण्यात काहीच अर्थ नाही आहे. तिथं एकदम तासभर घालवण्यापेक्षा एक राईड आहे त्या CNGमध्ये आणि उरलीचं समजा काय लागलं तर पेट्रोल लागेल आपल्याला. तर आपण तसं करू. आज व्यवस्थित काम झालं आपलं. बॅक टू बॅक राईड भेटलं व्यवस्थित, एक surge राईड पण भेटली चांगली, त्याच्यामुळे आपलं टार्गेट पूर्ण झाले. 1840 रुपये झालेत, 10:45 वाजलेत आणि गाडी चालली 128. तर ठीक आहे, बघूया आता इथनं पुढे जातो. मित्रांनो, गाडी चालली बघा 148 किलोमीटर आणि टाइम झालाय 12:15. CNG पार संपला, एकच गाडी पेट्रोल आहे, चार गाड्या आणि आपण आहे वाकडला. कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं तर 248 रुपये आणि इथनं आपण आता निघतो. गरमी चांगली वाढली. आपण एक ॲपे घेतली 20 रुपयावाली आणि आता इथनं आपण गोटो टाकूया आणि घरी निघूया.